नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही आपल्या लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना आहे ना असं वाटतं की भरपूर प्रमाणामध्ये फळं, भरपूर प्रमाणामध्ये फुलं असे असावे, पालवी जरासुद्धा नसावी. आता हे तुम्ही समोर असं बघू शकता की पूर्णपणे असं फळांनी गजबजलेलं झाड आहे, फुलं पण अजून लागायला लागली ते आणि ह्याच्यावर आहे ना पालवी थोडी आहे ना कमी आहे. पण आता ह्या झाडाची अवस्था आहे ना ह्या झाडासारखी होणार आहे बा. मग अशा प्रकारचं जर झाड असलं आणि आपल्याला दिसलं भरपूर प्रमाणामध्ये पालवी, भरपूर प्रमाणामध्ये फुलं, पालं कमी, शाखेवाढ पूर्णपणे कमी, असं काय तर दिसलं तर समजायचं की वो पेड़ सिर्फ कुछ ही दिन का मेहमान है. मग खाली कुठे तर आपण जर चेक केला अशा झाडांना तर खाली कुठे तर डिंक किंवा असं का कुठला तर खोडकिडा या अशा प्रकारे लागला असतो. तर लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, फळ आणि फुलाबरोबर शाखीय वाढसुद्धा झाडाची होणं गरजेचं आहे. समजाच फळ समजाच फुल म्हणलं तर ते हो का इथं शाखीय वाढ अशी झाली पाहिजे बा, अशी शाखीय वाढसुद्धा झाली पाहिजे. पालवीचा देखील फुट फुटवा झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर हे पहा इथं हे पहा फुलांचा देखील फुटवा व्यवस्थित झाला पाहिजे. आता ह्या झाडाचं गेल्या वर्षी पूर्णपणे आहे ना फळांनी फुलांनी हे होतं. मग ह्याला खाली तुम्ही पाहू शकता की अजूनसुद्धा आहे ना इथं बघा ही डिंक वगैरे दिसते पहा, हो ही डिंक. म्हणजे झाड जर कमकुवत हो लागलं, झाड जर झाडाला जर मरण दिसलं तर ते आपल्याला असं भरपूर प्रमाणामध्ये आहे ना फळं आणि फुलं देते. आता हे झाड वाचले, ह्याला काय काय ट्रीटमेंट केली ही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. पण ही अशा प्रकारे आहे ना, ही मागच्या वर्षी झाड असं होतं, नंतर ही वाळत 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 काय काय झाडं तर पूर्णपणे वाळूनच गेलेत. मग ही एक चिन्ह असते मित्रांनो, जास्त प्रमाणामध्ये फुलं पडणं पण धोक्याचं आहे, शाखेय वाढ होणं ही गरजेचं आहे. काय काय जणांना असं वाटतं की फुलं कमी येते फुलं कमी येते, एवढा पण ही नसावं माणसाकडे. म्हणजे फुलं जरी कमी असली तरी ते देखील फुलं आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये काय होते ते उत्पन्न देते ते. आता ही ही पण पहा, हे पूर्ण लिंबून ही ही झाले गजबजून गेले झाड पूर्ण लिंबू, भरपूर प्रमाणामध्ये लिंबू. आणि परत अजून ही हस्तबहाराची लिंबू आहे ती, आणि परत अजून आंबेबहारसुद्धा फुलं आता सुटले ती बघा इथं भरपूर. म्हणजे न नवीन फुटवा, पालवीचा फुटवा कुठंच नाही. आता ही जसं झाड दाखवलंय तर तुम्ही ह्या झाडाचं देखील हे बघू शकता. होय असलं हे डिंक पडतंय, झाड कमकुवत होतंय. झाडाला जर कळलं की मी थोड्याच दिवसासाठी आहे, मग ही अशा प्रकारे हे करते. आता ह्यावर उपाय काय माहीत आहे का मित्रांनो, तर आपलं स्लेअर प्रो थायमॉक्सथॉम, त्यामध्ये किती ई सी किती टक्के येते, पण थायमॉक्सथॉम स्लेअर प्रो नावाचं येते. ते आपलं न्हावी ते स्प्रे करते बघा डोक्यावर, तर ते ते बाटलीमध्ये घालून तेवढंच हे खोडावरनं समजा खोडं वगैरे आहे ना भिजवून घ्यायचे ते. आता तुम्हाला असे बरेच झाडं आहेत. आता इथं एक माझं झाड होतं बघा, ते झालं आहे रिकवर, तुम्हाला दाखवतो. हो आहे हे पण आता नसले म्हणजे जाण्याच्या मार्गावर होतं, ते मी बघितलं. हो का, ह्याला फ भरपूर पण म्हणजे असं ब बघितल्यावर आनंद होतो, पण नंतर नंतर ते झाड आपल्या हातातून निघून जाते, ते मरते पूर्णपणे झाड. तर जास्त प्रमाणामध्ये फळं पण नसावी, जास्त प्रमाणामध्ये फुलं पण नसावी, तुम्ही ब बघू शकता. तर ही अशा प्रकारची एक ही असते, समज असते. जास्त फुलं आणि जास्त फळं जर कोणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आणि तुम्हाला जर आनंद होत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. शंभर टक्के ते झाड जळणार, त्याला झाडाला खाली डिंग डिंक बाहेर येणार आणि ते जळणार. तर फुटवा देखील म्हणजे पालवी देखील फुटली पाहिजे, शाखे वाढ देखील झाली पाहिजे झाड झाडाची. तर अशा प्रकारे आहे बघा. आता इथं कसं फुटवा पण आहे आणि फळं पण आहेत, म्हणजे समजा समसमान असं फुटायला पाहिजे. आता इथं पण बघा, बघा इथं इथं तुम्हाला दाखवायचं झालं तर बघा इथं नवीन पालवी पण तशी फुटा लागली आहे, शाकीय वाढ देखील व्यवस्थित होऊ लागली आहे, त्याचबरोबर फुलं देखील आहेत व्यवस्थित. आणि तिकडच्या बाजूला आहे ना, पली पलीकडच्या बाजूला, हे असं का झालं कॅमेरा, हां तुम्ही आताही बघू शकता पलीकडच्या बाजूला फुलं देखील आहेत. मग इथं आमचं कसं झालं आहे, बुडी एक नाही पाच सहा बुडं आली ती एकदम, हे असं झाले. तर लक्षात ठेवा, असं जर कुणी दा दाखवलं की लगेच आपला शेतकरी काय होतो, भांबावून जातो की बाबा एवढी कशी काय फुलं पडली, एवढी कशी काय ही झाली ती झाली. तर तसं काय नाही मित्रांनो, व्यवस्थित झाड जेवढं देते तेवढं व्यवस्थित घ्या. शेणखताचा गावखताचा जास्त वापर करा, जास्त हव्यास म्हणजे हवहाव जास्त करू नका लिंबूच्या बागेमध्ये, कुठल्या पण ह्याच्यामध्ये, असं मला म्हणायचं आहे. तर धन्यवाद.
आता हे इकडचं एक तुम्हाला दाखवतो बघा. हो काय, या अशा प्रकारचं तुम्हाला दाखवते बघा व्हिडिओ. या अशा प्रकारचं हो काय, एवढा फुलं एवढे ही एवढं ते. आता हो का, हे असं दाखवते. आणि ह्याच्यावर काय होतं, शेतकरी आहे ना जरा हे होतं, मग सांगा की राव तुम्ही काय केलं नियोजन, काय केलं. अरे हे नियोजन नाही, हे झाडं आता हे काय केलं, या झाडाला कळलं की बाबा इथून माझी कॅपॅसिटी आता संपत आली आहे, जेवढं पाहिजे माझ्याकडनं घे तू आणि आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावं म्हणते झाड. या अशा प्रकारचं असतं बघा मित्रांनो. हे बघा, ही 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 ठापा वाळलाय बघा. आता ह्या ठाप्याला आहे ना भरपूर प्रमाणामध्ये ही होतं फळं आणि फुलं होते, एकदमच गेले म्हणजे ते वाळून. म्हणजे झाड जर कमकुवत झालं, झाडाची जर पचनक्रिया जर व्यवस्थित, म्हणजे झाडाला कळलं की बाबा आम्ही आता थोड्या दिवसासाठी, तर ते झाड आहे ना या अशा प्रकारचं करते. तुम्ही पाहू शकता की बाबा जास्त पण हे नाही, पण झाडाबरोबर कुठल्या पण असं बहारामध्ये फुटवा देखील, पालवीचा फुटवा देखील व्हावा थोड्याफार प्रमाणात, थोड्याफार प्रमाणात फुले देखील असावेत. तर असं दोन्ही साईज अशी जेव्हा वाढत असतील तेव्हा ते झाड व्यवस्थित आहे. आता हे झाड रिकवर झाले, त्याला खाली मी ते तुम्हाला म्हटल्याप्रमाणे स्लेअर प्रोची फवारणी केलतो व्यवस्थित. हे झाड आता पालवी पण तिकडं वरच्या बाजूला फुटायला लागले बघा. इथं तुम्हाला दिसते की ह्या झाडाची पालवी या अशी प पालवी फुटणं म्हणलं तर झाड अजून जगते असं. मग पा पालवीच फुटणं नुसतं तुम्हाला फळं आणि फुलंच देणं झालं तर समजायचं की बाबा आता आपण म्हणजे ते झाड आता पूर्णपणे हातातनं जाते असं समजायचं. म्हणजे असं भांबावून जाऊ नका. तर तुम्हाला हे प्रॅक्टिकल मी सांगितलं इथं की बघा पूर्णपणे झाड गेल्या जमा होतं बघा पूर्णपणे. बघा हे वाळ्याला ठापं किती येते, हे किती येते वर बघा. प म्हणजे फळं जास्त दिसतात तुम्हाला, म्हणजे असं म्हणजे आता हे फळ जास्त दिसलं मग बघा किती चांगलं झाड आलं काय नाही, असं असा काय विचार करू नका. फळं जास्त लागली आणि पालवी जर नाही फुटले तर झाड वाळणार, झाड मरणार हे शंभर टक्के. हे मात्र तुम्ही या ठिकाणी समजून जा घ्या. तर आपले बागेला फुलं देखील पडले पाहिजे व्यवस्थित आणि त्याचबरोबर पालवीचा म्हणजे शाखेय वाढसुद्धा झाडाची व्यवस्थित होणं ही गरजेचं आहे. धन्यवाद.